पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
ना नफा ना तोटा या तत्वावर कडबा खरेदी करण्याची प्रशासनाने हिंमत दाखवावी. जिल्हा चाराबंदीचा आदेश तात्काळ मागे घ्यावा. दत्तात्रय भोसले. मंगळवेढा प्रतिनिधी. सोलापूर जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यातील उत्पादित चारा जिल्हाबाहेर वाहून नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे ज्वारीचे कोठार म्हणून ओळखला जाणाऱ्या मंगळवेढा तालुक्यातील ज्वारी उत्पादकांवर आसमानी संकट निर्माण झाले आहे. एकीकडे गतवर्षीपासून 5500 रुपये क्विंटलने विक्री होत असलेली ज्वारी नवीन ज्वारी बाजारपेठेत येताच तिचे भाव 3000 रुपये, 3500 वरती आले आणि आता जिल्हाधिकारी यांनी घेतलेला निर्णय आमच्या शेतकरी बांधवांसाठी जीवघेणी ठरणार आहे. ज्वारी काढणीसाठी झालेले मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचे हाल कोणाला दिसत नाहीत. मशागतीचा खर्च सोडाच, पण ज्वारी काढण्यासाठी एका पेंडीला 6 रुपये, बांधण्यासाठी 2 रुपये, मोडणीला 2 रुपये व गोळा करण्यासाठी 2 रुपये असा एकूण 12 ते 13 रुपये हा खर्च सर्वात कमी धरून आहे. त्यात कमी म्हणून सरकारने जिल्हाबंदी केली आहे, म्हणजेच आपला कडबा जिल्ह्याच्या बाहेर जाणार नाही. त्यामुळे व्यापारी कडबा 9 ते 10 रुपये पेंडी अशा अल्पशा दराने मागत आहेत. जर चुकून अवकाळी पाऊस पडला तर पूर्ण कडबा बाद होईल व कोणीच तो घेणार नाही. पेटत्या चुलीत पाणी ओतल्यासारखे होईल. जर जिल्हाधिकारी यांना चारा टंचाईचे नियोजन करायचं होतं तर साखर कारखानदाराकडून गाळप होत असलेला ऊसासंदर्भात देखील निर्णय घेणे गरजेचे होते. त्यामुळे कारखानदार तुपाशी, शेतकरी उपाशी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी यांनी घेतलेल्या निर्णयात शेतकरी भरडला जाऊ नये याची काळजी घ्यावी. जिल्हाबंदी करायचीच असेल तर ना नफा ना तोटा तत्वावर जेवढा खर्च झाला आहे तेवढाच खर्च कडबा उत्पादकांना देऊन कडबा खरेदी करावा व शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवावी. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी, शिवसेना तालुका शहर प्रमुख दत्तात्रय भोसले, रमेश लोखंडे, रुकेश पुजारी, दत्ता कोरे, शशिकांत काळे, प्रकाश मेटकरी, रफिक तांबोळी, बाळू मुंगसे, गोटू चौगुले याचबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते तसेच तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.
या ठिकाणी प्रहार शेतकरी संघटना व शिवसेना गट, ठाकरे गट यांच्या वतीनं माननीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. माननीय जिल्हाधिकारींनी जो जिल्हा चाराबंदीचा जो का आदेश काढण्यात आलेला आहे, त्या आदेशामुळं माझ्या मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. कारण मंगळवेढा तालुका हा ज्वारीचा कोठार म्हणून ओळखला जातो आणि या मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ज्वारी काढणी केल्यानंतर या ज्वारी काढणीला जवळजवळ ज्वारी काढणीसाठी 6 रुपये खर्च आला, का पेंढा बांधायला 2 रुपये, त्याचबरोबर मोडणीसाठी 2 रुपये आणि गोळा करायसाठी 1-2 रुपये खर्च, असा सरासरी 12 ते 13 रुपये खर्च आलेला आहे. परंतु ज्वारी जिल्हा बंदीचा आदेश, कडबा जिल्हा बंदीचा आदेश केल्यामुळं या ठिकाणी या जिल्ह्यातील कडबा दुसऱ्या जिल्ह्यात घेऊन जाता येणार नाही व्यापाऱ्यांना. त्यामुळं लोकलचे जे काही व्यापारी आहेत त्या लोकलच्या व्यापाऱ्याकडून कमी दरामध्ये या ठिकाणी कडबा खरेदी केला जात आहे. त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि प्रांताधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की हा आदेश मागे घेण्यात यावा आणि शेतकऱ्यांना जर 4 पैसे मिळत असतील तर ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करावा. एकतर शेतकऱ्यांना जिल्हाबंदी हटवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा तुम्ही 12-13 रुपयाने कडबा खरेदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देण्याचं तुम्ही या ठिकाणी काम करावं, अशी या ठिकाणी विनंती करण्यासाठी सर्व मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी माननीय उपविभाग.